तर Bhayyaji Joshi यांच्या या वक्तव्यानंतर Raj Thackeray यांनी फेसबुक पोस्ट केली आहे आणि संताप व्यक्त केलाय. आपण मराठी आहोत याचं भान जोशींनी सोडलंय का, असा सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केला. अशी विधानं करायची नेमकी गरज काय? जोशी बुवांनी अशा काड्या करू नयेत असंही Raj Thackeray म्हणाले. तर बाकी सविस्तर तीस तारखेला गुढीपाडव्याला बोलूच असं देखील पुढे त्यांनी जोडलंय. Raj Thackeray यांनी नेमकी काय पोस्ट केलेली आहे एकदा आपण बघूया. देशाची झालेली भाषावर प्रांतरचना, त्यात मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा म्हणून एकशे सहा हुतात्म्यांनी दिलेलं बलिदान, या सगळ्याबद्दल भैयाजी जोशींना माहीत नसेल असं अजिबात नाही. पण कायम महाराष्ट्राबद्दलच किंवा मराठीबद्दलची अशी विधानं करायची कारण काय? भैयाजी जोशींनी असंच विधान बेंगळूर, चेन्नईत करून दाखवावं आणि या विधानाशी महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्ष सहमत आहे का? उद्या समजा संघाच्या सोडाच कुठल्याही जबाबदार व्यक्तीनं असं विधान इतर राज्यात केलं असतं तर त्या राज्यातील सगळ्या पक्षांनी निषेध नोंदवला असता. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राच्या अस्मितेला प्राधान्य देऊन निषेध नोंदवणार आहे का? हे काय चाललंय हे न समजण्यात की मराठी जनता दूधखुळी नाही हे जोशींनी लक्षात घ्यावं. हे राजकारण करताना आपण स्वतः मराठी आहोत याचं भान पण जोशींनी सोडावं. आताच कोल्डप्ले नावाचा वाद्यवृंद मुंबईत येऊन गेला, त्याचे मुख्य गायक क्रिस मार्टिन देखील इथे येऊन मराठीत बोलले. त्या ब्रिटिश माणसाला मुंबईत कोणती भाषा चालते आणि मुंबई कोणाची आहे हे समजतं, तर मग या जोशी बुवांना का समजू नये? या असल्या काड्या घालून, अर्थात राजकीय हेतू असल्याशिवाय हे होणे नाही, नवा संघर्ष आपण उद्याला आणतात हे जरूर ध्यानात ठेवावं. बाकी सविस्तर तीस तारखेला गुढीपाडव्याला बोलूच.